अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
रत्नागिरी नागपूर महामार्ग चौपदरीकरणामध्ये चौपट नुकसान भरपाई मिळत नसल्याने चोकाक ते उदगावपर्यंतच्या बाधित शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केले आहे. आंदोलन करूनही न्याय मिळत नसल्याने आज एका शेतकऱ्याने भूमी अभिलेख कार्यालयाच्या समोर झाडाला फास लावून घेण्याचा प्रयत्न केला, तर संतप्त झालेल्या आंदोलकांनी सरकारच्या 13वे दिवस घातले. नागपूर रत्नागिरी महामार्गाचे चौपदरीकरण सुरू आहे. यामध्ये चोकाक ते उदगावपर्यंतच्या शेतकरी आणि व्यावसायिकांना दुप्पट नुकसान भरपाई जाहीर केली आहे. पण हा परिसर वगळता अन्य ठिकाणी चौपट नुकसान भरपाई दिली गेली आहे. मग याच भागातील शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्यावर अन्याय का? आम्हालाही चौपट भरपाई द्यावी अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. याबाबत वारंवार आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनाची दखल घेऊन लोकप्रतिनिधींनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि आंदोलन शेतकरी व्यापाऱ्यांची बैठक लावली होती. त्यामध्ये चौपट भरपाई देण्याची मागणी मान्य करण्यात आली होती. यावेळी शेतकऱ्यांनी पेढेही वाटले होते, पण त्याबाबतचा कोणताही लेखी आदेश न झाल्याने आंदोलन पुन्हा सक्रिय झाले. 8 दिवसापूर्वी चोकाक परिसरामध्ये सुरू असणारी मोजणी बंद पाडून हातकणंगले भूमी अभिलेख कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले होते. यावेळी भूसंपादन उपजिल्हाधिकारी चौगुले यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याशी चर्चा करून 4 दिवसामध्ये योग्य तो निर्णय होईल, आपण तात्पुरते आंदोलन थांबवावे अशी विनंती केल्याने हे आंदोलन थांबवण्यात आले होते. या घटनेला 8 दिवस होऊन प्रशासनाकडून कोणतीच हालचाल न झाल्याने आणि पुन्हा मोजणी सुरू झाल्याने शेतकरी संतप्त झाले. त्यांनी जाब विचारण्यासाठी सकाळी 10 वाजता हातकणंगले भूमी अभिलेख कार्यालय गाठले, पण या ठिकाणी कार्यालय बंद होते. 12 वाजले तरी कुणीही अधिकारी तिकडे फिरकले नसल्याने संतप्त कार्यकर्त्यांनी कार्यालयाला टाळ ठोकले. लोकप्रतिनिधी आणि प्रशासन मिळून शेतकऱ्यांच्यावर अन्याय करत असल्याच्या संतप्त भावनेतून अतिग्रे इथल्या विजय पाटोळे या शेतकऱ्याने भूमी अभिलेख कार्यालयासमोरील झाडाला गळफास लावून घेण्याचा प्रयत्न करत असताना काही कार्यकर्ते आणि पोलिसांनी त्यांना दोरीच्या फासातून बाजूला केल्याने अनर्थ टाळला. या गोष्टी घडत असतानाही प्रशासनाने साफ दुर्लक्ष केल्याने कार्यकर्त्यांनी सरकारचा निषेध म्हणून 13वा दिवस घेतला आणि त्याचा विधीही पूर्ण केला. यावेळी विक्रम पाटील, सुरेश खोत, दीपक वाडकर, डॉक्टर अभिजित इंगवले, अमित पाटील, किरण जामदार, विजय पाटोळे, प्रतीक मुसळे, शहाजी हेरले, अभिजित पाटील, आनंदा पाटील, भिकाजी पाटील, अशोक सूर्यवंशी, विद्याधर दुग्गे, सारंग पाटील यांच्यासह शेतकरी आणि व्यापारी उपस्थित होते.
बोलवून घ्या ना. अजून येत नाही ते प्रत्येक वेळी आधी पुन्हा नोटीस काढणार. सगळ्या गोष्टी तुमच्या समोर झाल्या, तुम्हाला सगळं माहित आहे.
हो अण्णा, देतो, थांबा, देतो ना.
सगळ्या तुमच्या समोर झालं हे तुम्हालाही माहित आहे. एक पण अधिकारी यायला लागलाय काय सांगा?
आता आपला तर प्रयत्न आहे, तुम्हाला माहिती नाही, सारखं आम्हाला भ्या घालायला हो.
तुम्ही करायला लागले साहेब, हे काय आता रात्री साहेब नोटीस लागल्यात काय?
नाही.
रात्री नोटीस लागल्यात आणि आज सकाळी म्हणतात काढतात.
नव, सारखं आम्हाला बी भ्या घालायलात की नाही मोजणीचं.
चितोळे साहेब अजून तरी आलं पाहिजे का नाही? आले पाहिजे का नाही सांगा? आले पाहिजेत का नाही? एक तरी उत्तर द्यायला इथं कोण आहे काय? एक तरी येतोय काय?
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24 सदैव तत्पर.